नमस्कार यूट्यूब फॅमिली, तुम्हा सर्वांचं माझ्या Typical farmer या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. आणि आज मी व्हिडिओ बनवण्याचं मुख्य कारण म्हणजे मला एका दादाची कमेंट आली, ताई मी एक शेतकरी आहे आणि मला एखादी शेतकरी मुलगी भेटेल का? कारण सध्याच्या युग सध्याच्या काळामध्ये एक शेतकरीच आपली मुलगी शेतकऱ्याला द्यायला नको म्हणत आहे. सध्याची परिस्थिती खूप अवघड झालेली आहे. हो, सध्याची क परिस्थिती खूप अवघड झाली आणि हे अवघड होण्याचं एकमेव कारण म्हणजे एकतर निसर्गही शेतकऱ्याला साथ देत नाही आणि राहिलं साहिलं आता निसर्गाने जर साथ दिली आणि पीक जर आले तर पीक जर जास्त आले तर शासन काय त्याला भाव देत नाही. त्याच्यामुळे असं कोणालाच नाही वाटत की आपली मुलगी शेतकऱ्याला द्यावी. जो जो शेतकरी आहे त्याला त्याचे कष्ट आणि त्या स्व आपले स्वतःचे कष्ट बघून असं वाटत आहे, जर एवढे कष्ट करून जर काहीच उपयोग नसेल तर तर किमान आपल्या लेकरांनी तरी आता शेतीपासून दूर राहावे. याचा सर्वात जास्त विचार त्या नेत्यांनी आणि जे आहे जे भाव देणारे आहे त्यांनी विचार करायला पाहिजे की आपण जर असं केलं आणि शेतकऱ्याला जर मुली नाही भेटल्या आणि शेतकऱ्यांनी जर आपली मुली सर्वांनी नोकरीवाल्याला द्यायचा विचार केला तर या पिढीमध्ये शेतकऱ्याची संख्या खूप कमी होई होऊन जाईल आणि शेतीत कष्ट करणाऱ्याची सुद्धा संख्या खूप कमी होऊन जाईल. जर काही दिवसांनी जर कोणी कष्टच नाही केले आणि काही पिकवलंच नाही तर विचार करा हो, हे नोकरीवाले काय खातील? पैसे खातील की त्यांच्या घराच्या शि भिंती भिंतीचे सिमेंट काढून खातील? कुठंतरी विचार करायला हवा. एवढे कष्ट करून त्यांच्या जर कष्टाला किंमत नसेल तर सर्व शेतकरी हाच विचार करतील. ज्यांच्याकडे एक शेतकरी आहे, जर त्यांच्याकडे एक मुलगा आहे आणि एक मुलगी आहे तर तो हा विचार करील की जाऊ द्या, मी शेती करून घेतो आणि माझ्या मुलाला मी जॉबला लावतो आणि माझ्या मुलीलासुद्धा मी एखादा जॉबवाला बघून तिचे लग्न लावून देतो. तर विचार करा, त्याच्या पुढच्या पिढीमध्ये शेती कोण करेल? आणि त्याने जर विचार केला की नाही, आम्ही आमच्या स्वतःपुरती पिकवून खाऊ आणि बाकीचे बाकीच्या वेळेवर समजा सुट्टीच्या दिवशी आम्ही करू आणि आमच्या आम्हाला जेवढं लागतं तेवढं पिकवू आणि बाकी आम्ही जॉब करू. तर विचार करा, जे शेतकरी आहे त्यांचे तर पोटाची व्यवस्था लागेल, पण बाकीच्यांना पैसा आणि सिमेंट भिंतीचे सिमेंटच काढून खावं लागेल. त्याच्यामुळे लक्ष द्यायला पाहिजे सर्वांनी आणि सर्वात आधी शासनाने विचार करायला पाहिजे आणि आपण शेतकऱ्याने सुद्धा काहीतरी आवाज उठवायला पाहिजे की आम्हा शेतकऱ्यांना हमीभाव पाहिजे. मी नाही म्हणत की तुम्ही आम्हाला आमच्या मालाला एवढा भाव द्या तेवढा भाव द्या, जास्त भाव नका देऊ, जो द्याव द्यायचा ना तो हमी भाव द्या, किमान आम्हाला कळेल तरी. बघा आता ही कपाशी लागवड करून आम्हाला आठ दहा दिवस झालेले आहे आणि तुम्हाला सांगते यावर्षी कपाशीचे, मागच्या वर्षी कापसाला भाव नव्हता तरीसुद्धा यावर्षी कपाशीच्या बियाण्याचे भाव वाढले.
पण आम्हाला आज तो विचार करावा लागत नाही की कपाशीच्या बॅगीचा भाव काय आहे काय नाही. विचार न करता आम्हाला कपाशी लागवड करावी लागली आणि कपाशी लागवड करण्यासाठी बॅगीचा खर्च, लागवडीसाठी मजूर बघण्याचा खर्च, बरं ते झालं. मग आता जर पूर्ण उगून आली असती तर ती गोष्ट वेगळी आहे. त्यातली जर पन्नास टक्के उगवली आणि पन्नास टक्के नाही उगवली तर नुकसान किती झालं? म्हणजे आम्ही दहा हजाराच्या बॅगी आणल्या तर आमच्या पाच हजाराच्या बॅगी आताच नुकसान झालं. आणि पुन्हा मजूर लावून त्यांच्या त्याच्यातल्या त्या तुटा भरून काढणं आणि त्याची खुरपणी करणं, खर्च किती आहे. आणि एवढे खर्च करून जर पुढे कापसालाच भाव नसेल तर काय होणार? यामुळेच शेतकरी आत्महत्या करत आहे आणि शेतकऱ्यावर आत्महत्येची वेळ येत येत आहे. म्हणून प्रत्येक शेतकरी बापाला असं वाटत आहे की नको, माझी मुलगी नको शेतकऱ्याला देणंच नको आणि माझ्या मुलाला सुद्धा मी शिक्षण देऊन जॉबला लावेल. हा विचार कोणीच करत नाही. आता मी सुद्धा एक शेतकरी आहे आणि मी शेतकऱ्याविषयी भरपूर सांगते, पण अहो या शेतीमध्ये कष्ट करून करून या शरीराचा पार खुळखुळा झाला हो, पण तरीसुद्धा कोणाला या शेतकऱ्याची मायादया नाही. आणि आता जर आता तर व्हिडिओ व्हिडिओ बनवणं तर चालू केलं तर बरेच जण म्हणत आहे शेतीतले काम करावं, तुम्ही खुरपा खुरपणी करा, काम व्हिडिओ बनवणं सोडून द्या. अहो खुरपणी कशी करू, पाऊसच नाही ना. उगवलेले जे झाडं आहे त्यांना आता खुरपायला जर गेलं तर त्याची मुळं ढिल्ली होत आहे ना. काय करावं, निसर्गही साथ देईना आणि शासनसुद्धा साथ देईना, म्हणून ही परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्यामुळे याच्याकडे सर्वांनी जर योग्य वेळेवर लक्ष दिलं तर ठीक आहे, नाहीतर फक्त शेतकरी उपाशी नाही राहणार. पण जे शासन आहे ना हे असं हमीभाव देत नाही, त्यांना एक दिवस नक्की पैसा आणि सिमेंट खायची वेळ नक्की येईल, हे लक्षात ठेवा.